Quizmunks आपले स्वागत आहे. येथे अप्रतिम झाडे आणि वृक्षबद्दल पंचावन्न प्रश्न आहेत. अधिक क्विझसाठी सबस्क्राईब करा. हे काय बनवतात? अन्न, पाणी किंवा हवा? उत्तर आहे अन्न. झाडाला उंच उभे कोण ठेवते? मुळे, पाने किंवा फुले? बरोबर उत्तर मुळे. कोणती वनस्पती कीटक पकडते? गुलाब, सूर्यफूल किंवा फ्लायट्रॅप? फ्लायट्रॅप वा. वनस्पतींना वाढण्यासाठी ऊर्जा कोण देते? चंद्र, सूर्य किंवा पाऊस? सूर्य बरोबर. कोणते झाड खूप उंच असते? रेडवूड, पाम किंवा पाईन? उत्तर आहे रेडवूड. बिया दूर पसरण्यास काय मदत करते? वारामुळे किंवा माती? वारा बरोबर. अक्रॉन्स कुठे वाढतात? ओक, मेपल किंवा सफरचंद? ओक, अगदी बरोबर. फुले अनेकदा कशात बदलतात? पाने, फळ किंवा मुळे? उत्तर फळ. वनस्पतीचा कोणता भाग जमिनीखाली असतो? खोड, मुळे किंवा फूल? हो, ते मुळे होते. झाडे कोणता चिकट द्रव बनवतात? पाणी, रस किंवा ज्यूस?
रस हे आहे. कोणत्या फळाच्या बिया बाहेर असतात? सफरचंद, केळी किंवा स्ट्रॉबेरी? हो, ते स्ट्रॉबेरी होते. कायमुळे बहुतेक पाने हिरवी दिसतात? सूर्यप्रकाश, पाणी किंवा क्लोरोफिल? क्लोरोफिल. उत्तम. कोणती वनस्पती खूप वेगाने वाढते? डेझी, बांबू किंवा गुलाब? बांबू हे आहे. कोणती वनस्पती आतमध्ये पाणी साठवते? फर्न, कॅक्टस किंवा लिली? हो, ते कॅक्टस होते. कोणते मोठे दुर्गंधीयुक्त फुलं दुर्मिळ आहे? गुलाब, ऑर्किड किंवा राफ्लेसिया? हो, ते राफ्लेसिया होते. कोणते झाड आपली सर्व पाने गळते? पाईन, पाम किंवा ओक? ओक. तुम्ही जिंकलात. वनस्पती आपल्याला कोणता महत्त्वाचा वायू देतात? ऑक्सिजन डॉट कार्बन किंवा नायट्रोजन? ऑक्सिजन बरोबर. फुलांकडे मधमाशांना काय आकर्षित करते? पाकळ्यामुळे किंवा खोडा? पाकळ्या हे आहे. कोणते झाड वर्षभर पाने ठेवते? ओक, सदाहरित किंवा मेपल? बरोबर उत्तर सदाहरित. झाडाची साल कशाचे संरक्षण करते? आतील पाने किंवा मुळे?
अंदाज बरोबर आला, ते आहे आतील. फुले कोणता गोड द्रव बनवतात? पाणी, मधुरस किंवा रस? मधुरस. तुम्ही जिंकलात. वेलींना चढण्यासाठी काय लागते? आधार, माती किंवा सूर्यप्रकाश? आधार. अविश्वसनीय. फुलाला उभे राहण्यास काय मदत करते? पाकळी, देठ किंवा मूळ? ते आहे देठ. कोणते झाड स्पर्श केल्यावर बंद होते? निवडुंग, सूर्यफूल किंवा मिमोसा? मिमोसा. वा. भोपळ्याच्या आत काय वाढते? मांस, बियाणे किंवा पाणी? ते आहे बियाणे. बहुतेक वनस्पतींच्या खोडांचा रंग कोणता? लाल, हिरवा किंवा निळा? हिरवा. तुम्ही जिंकलात. झाडाचा वरचा भाग कोणता? शेंडा, मुळे किंवा खोड? बरोबर उत्तर शेंडा. वनस्पतींची मुळे कशी मदत करतात? पाणी शोषून, फुले बनवून किंवा उंच उडून? उत्तर पाणी शोषून. बियांना वाढण्यासाठी काय लागते? पाणी, साखर किंवा कुकीज? पाणी. अगदी बरोबर. कोणत्या वनस्पतीच्या खोडात कळी असतात? झाड, फूल किंवा शेवाळ? झाड. छान.
वनस्पतीचे बाळ काय असते? रोपे, दगड किंवा पान? उत्तर रोपे. कोणते झाड चिकट मेपल सिरप बनवते? मेपल, पाईन किंवा ओक? आणि उत्तर म्हणजे मेपल. आपण लाकडापासून काय बनवतो? घर, ढग किंवा पाणी? आणि ते होते घर. पामच्या झाडावर कोणते गोड फळ उगवते? नारळ, बेरी किंवा लिंबू? नारळ. लाजवाब. फर्नबाळं जन्माला घालण्यासाठी काय वापरतात? बीजाणू, पाकळ्या किंवा मुळे? उत्तर आहे बीजाणू. कोणत्या झाडाला अनेक खोडं असतात? वटवृक्ष, पाईन किंवा बर्च? बरोबर उत्तर वटवृक्ष. बटाट्याच्या रोपाचा कोणता भाग आपण खातो? खोड, कंद किंवा पान? उत्तर कंद. कापसाची झाडे आपल्याला कोणती सामग्री देतात? कापड, कागद किंवा दोरी? आणि उत्तर म्हणजे कापड. वनस्पतींची पाने चमकदार कशामुळे होतात? मेण, धूळ किंवा पाणी? उत्तर आहे मेण. कोणती वनस्पती पाण्यावर तरंगते? लिली, गुलाब किंवा कॅक्टस? आणि उत्तर म्हणजे लिली. सेलेरीचा कोणता भाग आपण खातो? देठ, मूळ किंवा पान?
देठ बरोबर. फळाच्या बाहेरील त्वचेला काय म्हणतात? साल, गर किंवा बी? बरोबर उत्तर साल. कोणते झाड आपला कागद बनवते? पाईन, ओकेन किंवा पाम? पाईन. तुम्ही जिंकलात. कोणती वनस्पती चॉकलेट बनवते? कोको, कॉफी किंवा चहा? कोकोवा. कोणती वनस्पती तुम्हाला डंख मारू शकते? खाजकुयली, गवत किंवा फर्न? खाजकुयली बरोबर. जगातील सर्वात लहान फुलणारी वनस्पती कोणती आहे? वॉल्फिया, डेझी किंवा गुलाब? वॉल्फिया. अविश्वसनीय. फुलाचा कोणता चिकट भाग परागकण पकडतो? परागकोश, पाकळी किंवा देठ? उत्तर परागकोश. तुमचा स्कोर काय खाली सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका.